वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत श्रद्धा असलेल्या इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेचा संदेश पुन्हा एकदा सायकलच्या विश्वविक्रमी रॅलीतून उमटणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या रिव्हर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीसची जय्यत तयारी सुरू असून यंदा तब्बल पस्तीस हजाराहून अधिक सायकलपटू सहभागी होतील असा दावा आयोजकांनी केला आहे. यंदाच्या सायक्लोथॉनमध्ये एक महत्त्वाचा बदल. पुणे पिंपरी चिंचवडकरांनो, एक महत्त्वाची अपडेट लक्षात घ्या. मागील वर्षी भोसरीतील गावजत्रा मैदानावर होणारा हा उपक्रम यावर्षी भव्य दिव्य स्वरूपात स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज स्मारक, मोशी येथे आयोजित केला जात आहे. पुणे नाशिक महामार्गालगत असलेले हे ठिकाण अधिक प्रशस्त, सुव्यवस्थित आणि मोठ्या संख्येने सहभागी होणाऱ्या सायकलपटूंसाठी अत्यंत सोयीस्कर ठरणार आहे. रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा ते दहा या वेळेत मोशी येथून सायक्लोथॉनची दमदार सुरुवात होईल, अशी माहिती अविरत श्रमदानचे डॉक्टर निलेश लोंढे यांनी दिली आहे. आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून पिंपरी चिंचवड महानगरपालिका, अविरत श्रमदान, सायकल मित्र, डब्ल्यू टी ई फाउंडेशन आणि महेशदादा स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला जात आहे. एक पाऊल भावी पिढीसाठी या ब्रीदवाक्याखाली पर्यावरण संरक्षण आणि आरोग्य जागृती हा मोहिमेचा मुख्य हेतू आहे. सायक्लोथॉनसाठी पाच, पंधरा आणि पंचवीस किलोमीटर असे तीन ट्रॅक असणार असून सहभागी सर्वांसाठी खुला आहे. सहभागींसाठी प्रमाणपत्र, टी शर्ट, मेडल, कॅप, बाटली आणि स्नॅक्सचीही आकर्षक सोय आहे. यापूर्वी या उपक्रमाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची नोंद केली असून यंदाचे विक्रमी सहभागी इंद्रायणी नदी स्वच्छतेचा संदेश आणखी प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचवणार आहेत. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.